Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यातील उमराणी येथे पीएमश्री जिल्हा परिषद कन्नड प्राथमिक व माध्यमिक शाळेचे खगोलशास्त्र प्रयोगशाळेचे उद्घाटन आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच यावेळी पीएमश्री योजना अंतर्गत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी विद्यार्थ्यांसाठी हा उपक्रम शिक्षणासोबतच वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करण्यास मदत करेल. तसेच विद्यार्थ्यांशी संवाद साधण्याची संधी आणि त्यांची जिज्ञासा व ऊर्जा पाहून आनंद झाला, असे मत आमदार गोपीचंद पडळकर यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी आप्पासाहेब नामत यांनी भूषवले. तसेच प्रमुख उपस्थिती मल्लेश अण्णा कत्ती होते. तसेच गटविकास अधिकारी व गटशिक्षण अधिकारी, सर्व शिक्षण विस्तार अधिकारी व खोजनवाडी केंद्राचे केंद्रप्रमुख उपस्थित होते. आरोग्य तपासणीसाठी बिळूरचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विवेक चव्हाण यांनी आपले सर्व समुदाय आरोग्य अधिकारी, आरोग्य सहाय्यक, आरोग्य सेवक, एच एल एल स्टाफ व उमराणी गावातील सर्व आशा सेविका यांच्या मदतीने एकूण तीनशे त्र्याऐंशी विद्यार्थ्यांचे ए एन टी व एच बी तसेच रुटीन चेकअप व कुष्ठरोग व क्षयरोग लक्षणे तपासली. तसेच काही विद्यार्थिनींना आवश्यक औषधोपचार पुरवण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन झुंजा सर व सर्व शिक्षक वृंद यांच्या सहकार्याने संपन्न झाले. कार्यक्रमासाठी सर्व शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य व गावकरी व सर्व पालक उपस्थित होते. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.